तर अ, अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. तसंच मी आता पुढच्या मुद्द्यावरती वळते की साप चावल्यानंतर काय करावं?
हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अ, बऱ्याच केसेस असे आलेले आहेत दुर्दैवानं अ, श्वेता, की आजकाल सर्पदंश होतात ते खुद्द सर्पमित्रांच्यावर होतात.
होय, प्रमाण वाढलेलं आहे.
सामान्य नागरिकांच्या वरचे सर्पदंश सध्या कमी आहेत आणि सर्पमित्रांवरती सर्पदंश होत आहेत.
कमी आहे.
आता याचं कारण मला सांगून कोणाचा रोष ओढावून घ्यायचा नाहीये. मुद्दा आपला हाच होता की ट्रॅप किंवा इक्विपमेंट्स का महत्वाचे, आणि सर्पमित्राला साप चावल्यानंतरच सर्पमित्र तुझ्यासारखी जाणकार असतील किंवा माझ्यासारखी जाणकार असतील ह्यांच्याकडे पहिल्यांदा धावतात. का रे बाबांनो, तुम्ही यातून अभ्यास करा ना. आधी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपण एका विषाची परीक्षा घेतोय, तर त्या विषासंदर्भात त्या प्राण्याबद्दल तुम्ही जाणून घ्या,
बरोबर आहे. माहिती असणं गरजेचं आहे.
जेणेकरून तुम्ही डॉक्टरांना सांगू शकाल की काय झालंय, कोणता साप आहे.
हो.
साप चावल्यानंतर सगळ्यात पहिला जर आपण जर आता कोल्हापूरचा विचार करूया, कोल्हापूर शहर किंवा आजूबाजूच्या उपनगरात जर चावला असेल तर सगळ्यात जवळचा आपला दवाखाना आहे तो सीपीआर, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय, की जिथं उपचार चांगले होतात. पण नातेवाईकांच्या डोक्यात असतं की सरकारी दवाखाना आहे नको, पण सीपीआर म्हणजे छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय जे सरकारी आहे तिथं खूप चांगले उपचार सर्पदंशावर होतात.
हा.
आता राहता राहिला प्रश्न प्रथम उपचार. श्वेता, तुला माहिती आहे दोन्ही विषय वेगळे वेगळे. एक विष परिणाम करतं ते म्हणजे रक्तावर किंवा रक्ताभिसरणावर काम करतं, तर दुसरं विष करतं आपल्या मज्जातंतूवर म्हणजे न्यूरोसिस्टीमवर काम करतं.
हम्म.
आता जर अगदी सायंटिफिकली जर विचार करायचा जर झाला तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हॅस्क्युलोसिटी किंवा व्हॅस्क्युलोटॉक्सिक जे विष असतं याला पट्टी बांधून चालत नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर परवा दिवशीच माझ्या एक केस आली होती काही दिवसापूर्वी. तर एका खेड्यामध्ये एका आजीला साप चावला, तर तिनं पहिल्यांदा काय करावं, तर जिथं साप चावला आहे तर त्याच्या थोड्याशा वरच्या बाजूला खुरपं मारून घेतलं
बापरे.
आणि नंतर मग तिनं गुडघ्याच्या वरती पट्टी पण बांधली. मी पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की जे स्वेलिंग म्हणजे जी सूज आली होती तर ती वेनमना आलेलीच नाहीये, जे खुरपं मारून घेतले त्याच्यामुळे तिच्या पायाला खूप मोठ्या प्रमाणात सूज आली होती.
मारून.
तर ज्यावेळी साप चावला जातो त्यानंतर सगळ्यात पहिला प्रथम उपचार जो असतो तो पट्टी बांधणे. कधीही पट्टी बांधणे चांगलंच आहे, पट्टी बांधावी. हे काप मारणे किंवा ते शोषून घेणे किंवा आजकाल सोशल मीडियावरती किंवा जे काही जे ऍप्स आहेत ज्यातून आपण वस्तू खरेदी करतो तिथे एक पंप आले शोषून घेण्याचे, हे पूर्णपणे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे.
हा हा
पट्टी बांधणे आणि लवकरातल्या लवकर दवाखान्यात जाणे. आता जसं मी आता बोललो की छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय जे आपलं सरकारी आहे, जर आपल्याला अशा मोठ्या दवाखान्यात जाणं जर शक्य नसेल तर पहिल्यांदा काय करायचं आहे, तर गावागावात प्राथमिक उपचार केंद्र असतात, त्यांचं नावच आहे प्राथमिक उपचार केंद्र.
केंद्र
तिथं गेल्यानंतर एक तुमच्यावर एक प्रकारचा एक प्रथम उपचार केला जातो, त्यामध्ये तुम्हाला जे एएसव्ही वगैरे देऊन एक स्टेबल करून तुमचा एक सर्व्हायव्हल पिरियड वाढवला जातो आणि तिथून मग तुम्हाला दुसऱ्या दवाखान्यात म्हणजे त्याच्या पुढच्या उपचारासाठी तिकडं पाठवण्यासाठी म्हणजे सांगतात.
वाढवला जातो.
आणि तो एक जो पिरियड आहे आपल्या आयुष्याची दोरी बळकट करण्याचा, तो तिथं ती दोरी आपली बळकट होते.
हा. केला जातो. बळकट होते. बरोबर.
तर सगळ्यात पहिल्यांदा सांगण्याचा मुद्दा हाच आहे की पट्टी बांधणे आणि लवकरात लवकर जवळच्या दवाखान्यात पोहोचणे.
रुग्णालयात जाणे
आणि याच्या वरचा जर तो प्रथमोपचार म्हणलीस तर स्वतःचं मन, स्वतःचं डोकं शांत ठेवणे. जितकं आपलं मन, आपलं डोकं जितकं शांत राहील तितकं आपली बॉडी जे रक्ताभिसरण होत राहतं ते शांत राहतं आणि तेवढा वेळ त्या विषाला शरीरात भिनायला लागतो आणि तेवढा वेळ आपल्याला दवाखान्यात पोहोचायला मिळतो.
मिळतो.
हे दोनच सगळ्यात सध्याच्या घडीचे तर हे दोनच प्रथमोपचार आहेत. ते श्वेता कापणे, जो मी तुला आता उदाहरण दिलं ते कापणे किंवा ते जे पंप आले ते पंप असतील किंवा तोंडानं शोषून घेणे हे पूर्णपणे चुकीचं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. तर अ, अतिशय चांगले प्रथमोपचार आपल्याला दादांनी सांगितले. तर अ, दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे की आम्ही आता साप पकडायला जातो, तर साप अशा ठिकाणी असतात की घर एका ठिकाणी आहे आणि साप खूपच लांब आहे, घरापासून लांब आहे. हा, जर घराच्या जवळ असेल तर आम्ही रेस्क्यू करतोच, पण जे घरापासून लांब आहे ते पण साप लोक पकडाच म्हणतात. पण आम्ही तिथं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय की काय गरज आहे, तुमच्या घराच्या जवळ नाहीच आहे साप, तर तरी पण लोक पकडायला लावतात साप. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? साप पकडण्याची गरज खरंच आहे का अशा ठिकाणी?
श्वेता, आता कसं आहे, लोकांच्या मनात एक भीती असते, ती लोकांच्या मनातली भीती आता कुठंतरी तुझ्यासारखी लोक असतील किंवा बाकीचे सर्पमित्र जे खरोखर चांगलं काम करतात, जे फक्त संवर्धनासाठी झटतायत, ह्यांच्यामुळे एक थोडेफार फरक पडत चाललेला आहे. पण शेवटी लोकांच्या मनातली भीती असते, त्याला आपण काही करू शकत नाही.
हो. नाही नाही.
आपण फक्त एकच करू शकतो की लोकांना पटवून देऊ शकतो. पण तसं बघायला गेलं तर साप घरात येणे किंवा घराजवळ येणे हे पण लोकांच्या चुकीमुळेच होतं. आणि साप घराजवळ असणे किंवा शेतात असणे हे खरं म्हणजे खूप फायद्याचं आहे. साप घराजवळ कशाबद्दल येतात?
तर आजूबाजूला जो कचरा असतो किंवा सापांना राहण्या योग्य ज्या जागा तयार होतात, साप आपसूक तिथं खाद्य समजून किंवा लपण्याची जागा अवेलेबल झाल्यामुळे तिथं साप येतो.
बरोबर.
जर आपण घराच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवली, थोडंसं आपण मोकळेपण घराच्या आजूबाजूला ठेवलं तर साप तिथं येणारच नाही. आता तुझा जो मुद्दा आहे की साप आम्हाला घरापासून लांब आहे आणि आम्हाला तिथं पकडायला लावतात, आता ती लोकांच्या मनातील भीती आहे.
होय.
खरंच की येतं ते श्वेता आपल्याकडे येतं की साप मानवी जीवनास का फायद्याचे आहे, हे जितकं आपण लोकांना समजून सांगू ना तितकं लोकांना ते पटत जाईल.
बरोबर.
हे लगेच होणारं काम नाहीये, हे लगेच होणारं काम नाही. गेली वीस वर्ष आम्ही हेच करतोय तरी सुद्धा अजून लोकांच्यात फरक पडलेला नाहीये.
नाही. नाही.
साप शेतीसाठी फायद्याचे आहेत. साप निसर्ग चक्रातील एक महत्वाचा दुवा आहे. जर तो एखाद्या वेळेस निखळून पडला तर किती मोठी निसर्गाची हानी होऊ शकते हे लोकांना कळत नाही. फक्त लोकांना एकच माहिती आहे की साप विषारी असतात आणि त्याच्यापासून आपल्याला धोका आहे. पण प्रत्येक वेळी सापांपासून आपल्याला धोका नसतो. धोका आहे तो मानवाकडून सापासाठी, सापाकडून मानवाला धोका. हे
शेवटी आपण त्यांच्या घरांवर येऊन घरं बांधले, ते आधी त्यांचं घर आहे.
हा हे अगदी योग्य बोललीस तू. हा, फक्त आपलं नाव सात बाऱ्यावर आहे, पण त्या जागेचे खरे मालक कोण आहे तर हे वन्यजीव आहे.
<laughs> बरोबर. तेच आहे. बरोबर.
हा, तर बरेच फायदे आहेत मानवी जीवनासाठी. शेतामध्ये होणारे जे बेडूक असतील, जे शेतीला नुकसान करणारे बेडूक असतील, उंदीर असतील किंवा बाकीचे जे कीटक असतील, जे लहान सापांना सापांचं ते खाद्य आहे, लहान सापांचं जे खाद्य आहे, लहान लहान कीटक, तर हे जे शेतीला अपाय करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी हे निसर्गानंच तयार केलेलं एक मशीन आहे आणि तेच आपण घालवत चाललोय.
उंदीर.
आणि त्याच्याऐवजी आपण काय करत चाललोय तर भरमसाठ प्रमाणात कीटकनाशकांचा वापर आपण करतोय आणि ह्या पिकांची एक म्हणजे त्याची काय म्हणतोय आपण, त्याची जी जी व्हॅल्यू जी आहे म्हणजे जी ती कमी होत चालली आहे.
व्हॅल्यू कमी होत.
म्हणजे आधीच्या काळी बघ लोक कशी धष्टपुष्ट असायची, भाज्या, ताज्या भाज्या ऑर्गॅनिक जे आधी मिळायचं ते आता ऑर्गॅनिक नाही आहे.
ऑर्गॅनिक.
सगळं काय चाललंय ते या रासायनिक खतांवरती चाललंय.
रासायनिक.
म्हणजे जे निसर्गाने एक चांगलं यंत्र आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे ह्या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी, तेच आपण जगातून नाहीसं करत चाललेलो आहे. याचबरोबर जे विषारी साप आहेत त्यांच्या विषापासून बरीच औषधं तयार होतात. जर हे विषारी सापच राहिले नाही तर ही औषधं तयार कशी होतील? हे लोकांना हा कॅन्सर कॅन्सरवरचे असतील किंवा सर्पदंशावरचं जे औषध आहे एएसव्ही म्हणजे अँटी स्नेक वेनम, हे सुद्धा विषापासूनच तयार होतं.
कॅन्सरवरची पण औषधं ह्या सापांच्या विषांपासून तयार केली जातात. हा, विषापासूनच तयार होत.
गुंगीवरची औषधं असतील किंवा भुलीवरची औषधं असतील किंवा झोपेच्या गोळ्या असतील, त्यानंतर पेन किलर गोळ्या असतील, अशी बरीच औषधं बऱ्याच कारणासाठी माणसाच्या वर होणारे आजार असतील किंवा काय असतील, ह्या बऱ्याच अशा ज्या औषध आहेत या औषधांमध्ये सापांच्या विषाचा अंश वापरल्याशिवाय श्वेता ही औषधं तयारच होऊ शकत नाहीत.
तयारच होऊ शकत नाही.
मग पुढं जर हे साप जर नामशेष झाले तर ही औषधच तयार होणार नाहीत आणि याला कारणीभूत कोण असणार आहे तर आपण मानव.
हे थांबणं गरजेचं आहे. सापांबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे लोकांनी, त्यांना न घाबरता जास्तीत जास्त साप वाचवणं गरजेचं आहे. माझी देखील सर्वांना हीच विनंती आहे, सापांना वाचवा, त्यांना मारू नका, ते आहेत तरच आपण आहोत. तर दादा, खूप चांगली चर्चा झाली आज आपली. या चर्चेतून माझ्या ऑडियन्सला देखील खूप चांगली माहिती मिळालेली आहे. जसं तुम्ही सुरुवातीला मला या ट्रॅप सांगितला होता, त्यामुळे मी आतापर्यंत सेफली साप पकडत आले आहे. तसंच तुम्ही इतर सर्पमित्रांना काय संदेश द्याल किंवा काय माहिती सांगाल?
इतर सर्पमित्रांना जर सांगायचं म्हणलं तर श्वेताच्या तुम्ही व्हिडिओ बघता बघतच असता किती सेफली कस शास्त्रोक्त पद्धतीनं कशी ती साप पकडते हे तुम्ही फॉलो नक्की करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जे रील्स बनवणे किंवा हे म्हणजे थोडक्यात व्ह्यूज श्वेता लाईक याच्यासाठी जे तुम्ही स्टंट वगैरे करता किंवा हातानं पकडण्याचा प्रयत्न करता, तर मित्रांनो श्वेताच्या या व्हिडिओतून मला सांगणं हेच आहे की तुम्ही जे काम करताय ते मुळात कशासाठी करताय याचा एक मनापासून विचार करा की तुम्ही खरंच निसर्गासाठी काम करता की एक प्रसिद्धीसाठी काम करताय. निसर्गासाठी काम करत असाल ना मित्रांनो तर आज तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालून काम करताय. आज जर तुम्हाला साप चावला तर फक्त एक सर्पमित्र बदनाम होत नाही श्वेता, तर त्याच्याबरोबर तो साप सुद्धा बदनाम होतोय. आपण जीव तोडून सांगतोय सापाचं महत्व, पण शेवटी एखाद्या सर्पमित्राला साप चावतो ना तर तो साप सुद्धा दोषी ठरतो. तर माझं सांगणं इतकंच आहे की कोणताही साप असू दे, कोणताही साप अगदी बिनविषारी असू दे किंवा विषारी असू दे, जितकं तुम्ही जसं श्वेता इक्विपमेंट्स यूज करून हे साप पकडते तशा पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करा की ना की त्या लाईकसाठी आणि व्ह्यूजसाठी हे तुम्ही काम करू नका. जर तुम्ही असं काम करत असाल की मला कोणतर बघतंय आणि मला व्ह्यूज मिळतायत, मला लाईक्स मिळतायत, तर हे एक निसर्गाचं काम श्वेता मी तर म्हणू शकत नाही. तू आज गोल्डन बटन पर्यंत पोहोचलेस पण तुझ्या एकाही व्हिडिओमध्ये एकही स्टंट नाही. तू जर एक हे यश जर तू इक्विपमेंट्स वापरून जर तू करू शकत असतील तर मग इतर सर्पमित्रांना काय अडचण आहे?
तर दादा, खूप चांगली चर्चा झाली आज आपली. माझ्या ऑडियन्सला खूप चांगली माहिती मिळाली आहे आज. तर मी देखील सगळ्यांना हे सांगू इच्छिते की काळजी घेऊन राहावा, सापांबद्दल योग्य ती माहिती घ्या, सर्पमित्रांनी स्वतःची काळजी घेऊन साप पकडा. तर दादा, आज या ठिकाणी तुम्ही आला आणि आमच्या ऑडियन्सला खूप चांगली माहिती मिळाली, त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद श्वेता, आज तुझ्या इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मला बोलवलंस त्याबद्दल तुझे सुद्धा धन्यवाद. पण जाता जाता एक तुझा एक जो व्हिडिओचा पार्ट असतो आज तो मी घेतो तुझ्यातर्फे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची माहिती श्वेतासोबत झालेली जी चर्चा आहे ती कशी वाटली ती श्वेताला जरूर कळवा. आणि काळजी घ्या, साप वाचवा, स्वतःचा जीव सुद्धा महत्वाचा आहे, तो सुद्धा वाचवा. धन्यवाद.
Thank you.